मुंबईकरांची शान म्हणजे वडापाव. अख्खी मुंबई ज्याच्या जीवावर चालती ना, तो मस्त असा बॉम्बे वडापाव आज आपण पाहणार आहोत. तर अगदी परफेक्ट रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही पाहू शकाल किती सुंदर वडा झाला आहे बघा. भाजी तर एवढी अप्रतिम आहे. भाजी कशी बनवायची ही खूप छान मी ट्रिकने तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जरी पहिल्यांदा बनवत असाल ना तरी पण तुमचा वडापाव अगदी गाड्यावर मिळतो ना तसाच सेम टू सेम होणार. तर परफेक्ट रेसिपीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघायचा आहे, कुठेही स्किप करू नका, कारण भरपूर मी या यामध्ये टिप्स दिलेल्या आहेत. तर चला आता थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर इथे बघा मी पाच मध्यम आकाराचे, दोन मोठे आणि तीन मध्यम आकाराचे इतके बटाटे घेतलेले आहेत. इथे आपण इंदोरी बटाटे घेतलेत बघा. बटाट्याचे दोन प्रकार असतात बघा. एक जो साधा बटाटा असतो ना तो खूप असा लगेच मऊ पडतो, तर तो घ्यायचा नाही आहे वडापावसाठी. हा जो घट्ट असा कडक बटाटा असतो तो घ्यायचा. आता कुकरमध्ये आपण याच्या चार शिट्ट्या करून घेणार आहोत. आता बघा सर्वात महत्त्वाचं वाटणासाठी काय काय लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर हे खूप महत्त्वाचं आहे. तर इथे बघा मी लसूण पाकळ्या एक पंधरा ते वीस घेतल्यात, आठ ते नऊ हिरव्या मिरच्या, अद्रकचा एक तुकडा, कढीपत्ता घेतला आहे, छान अशी हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे, एक चमचा धने घेतलेले आहेत, एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि त्यानंतर बघा इथं चिली फ्लेक्स थोडेसे मी घेतलेले आहेत. तर हे खूप महत्त्वाचे आहेत आणि खूप छान टेस्ट येते वडापावला. तर आता बघा वाटणामध्ये आपण काय काय घालायचं आहे. तर हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आहे. त्यानंतर धने घालायचे आहेत आणि जिरं घालायचं आहे. आता कढीपत्ता आपण वाटणामध्ये थोडा घालणार आहोत, फोडणीमध्ये पण घालायचा कढीपत्ता. आणि हे जे चिली फ्लेक्स आहेत ना ते आपण वरून घालायचे, वाटणात घालायचे नाही. तर कढीपत्त्याच्या बघा तीन काड्या मी इथे घेतलेल्या आहेत. आता लहान आहेत म्हणून मी तीन घेतल्यात, तुमच्याकडे जर मोठा कढीपत्ता असेल तर दोन काड्या पुरेशा होतात. तर मस्त असा ताजा ताजा कढीपत्ता टाकला आहे बघा. आणि आता ह्यामध्ये पाणी न घालता छान असं भरडसर वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक वाटायचं नाही, छान असं आबडधोबड म्हणतात ना असं भरडसर बघा अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर चला आता आपण पुढच्या कृतीला लागूयात. बटाटे शिजलेत का बघूयात. तर मस्तपैकी बघा बटाटे आपले शिजलेले आहेत. बटाटे पण कसे शिजवायचे, जास्तही गाळ असे शिजवायचे नाहीत. आता हे इंदोरी बटाटे असल्यामुळे हे बटाटे गाळ होत नाहीत, परंतु तीन तीन ते चार शिट्ट्या ह्याला पुरेशा आहेत. आता प्रत्येकाच्या कुकरवर डिपेंड करतं, काहींच्या कुकरच्या तीन शिट्ट्या केल्या तरी छान बटाटा शिजला जातो, काहींच्या कुकरला चार कराव्या लागतात. तर ते तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार ठरवा.
आता बघा बटाटा स्मॅश कसा करायचा, तर आपण चाकूच्या साहाय्याने ह्याच्या छान अशा फोडी करून घेणार आहोत. स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करू नका, अशा चाकूच्या साहाय्याने छान अशा फोडी करून घ्या, लहान मोठ्या आकारात जशा जमतील तशा. खूपच बारीक केल्या पाहिजेत असं काही नाही, कारण पुढं आपण बटाटा बघा वेगळ्या पद्धतीने स्मॅश करणार आहोत. तर अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता गॅसवर आपण कढई ठेवायची आहे आणि आता फोडणीची तयारी करायची. फोडणी पण कशी मारायची याची मी पूर्ण रेसिपी व्यवस्थित दाखवते, व्हिडिओ स्किप करू नका, अगदी व्यवस्थित बघा. तर एक मोठा चमचा मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर सगळ्यात अगोदर मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरं घालायचं आहे. आता मोहरी जवळपास मी इथे पाऊण चमचा घेतलं आहे, जिरा अर्धा चमचा आणि कढीपत्ता घालायचा आहे बघा. आता कढीपत्ता हाताने छान असा कुस्करून घालायचे, चाकूने चिरलात तरी चालेल, पण जे हाताने चिरून टेस्ट येते ना ती चाकूने चिरलेल्या कढीपत्त्यामध्ये येत नाही. तर छान असा हातानेच कुस्करून कढीपत्ता घालायचा आहे. आता कढीपत्त्याची पण छान फोडणी बसल्यावर पाव चमचा इतकं मी हिंग घातलेला आहे. त्यानंतर आता हा वाटलेला जो मसाला होता ना आपण तो यामध्ये घातला. आता व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं आहे. परतताना गॅसची फ्लेम स्लोच ठेवा, मोठी करू नका, कारण फारच आपल्याला परतायचं नाही आहे हे. अगदी मिनिट दोन मिनिट इतकंच परतून घ्यायचं आहे, कारण जर मोठा गॅस ठेवला आणि थोडा जरी ह्याला करपटपणा आला, थोडं जरी करपलं ना तर पूर्ण चव जाते. आता बघा गॅस आपण बंद केलेला आहे आणि त्यानंतर चिली फ्लेक्स टाकलेत. कढई जाड बुडाची असल्यामुळे गरमच असते. जरा तुम तुम्ही जर पातळ बुडाची घेतली असेल तर मिनिटभर अजून चालू ठेवा गॅस. त्यानंतर हळद पावडर टाकली आहे बघा. आता हळद पावडर आणि मीठ, मीठ चवीनुसार घालायचं आहे. बटाट्यांना आणि मसाल्याला जेवढं लागल तेवढं मीठ ह्या चटणीमध्येच घालायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे बघा. आणि ह्या पोझिशनला जरी तुम्ही गॅसची फ्लेम बंद केली तरी चालेल, परंतु माझी जाड बुडाची कढई असल्यामुळे मी लवकर बंद केला गॅस. तर बघा अशा प प्रकारे छान असा आपला मसाला परतून झालेला आहे. चटणी छान परतून झाले, कढई पूर्ण नॉर्मल होईपर्यंत मी ह्याला परतून घेते. तर आपला मसाला परतून झालेला आहे. यामध्ये आता आपण बटाटे ॲड करायचे आहेत. आता गॅसवरून खाली घेतली आहे बघा बघा मी कढई आणि आता यामध्ये बटाटा घातलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा बटाटाच कसा स्मॅश करायचा. त्याआधी आपण मस्त अशी हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आता उलातण्याने हे व्यवस्थित एकत्र करून घ्या अगोदर आणि नंतर हे बघा अशा प्रकारे उलातण्याच्या साहाय्याने हा बटाटा आपण असा स्मॅश करून घ्यायचा आहे. तर असं करण्याचं कारण काय, पूर्ण बटाट्यामध्ये जो आपण मसाला बनवला आहे ना, जो चटणी बनवली आहे तो व्यवस्थित भिनली जाते आणि त्यामुळेच खरी बटाट्याच्या भाजीला जी चव येते ना ती एवढी अप्रतिम असते.
तर बघा असं उलटण्याच्या साहाय्याने छान असं बटाटा स्मॅश करून घ्यायचं आहे. स्मॅशरच्या साहाय्याने केला तर आपण जेव्हा चटणी मिक्स करतो तेव्हा बटाटा अजून स्मॅश होऊन जातो. तर तसं न करता उलटण्याच्या साहाय्याने करा, कारण जे बटाट्याच्या फोडी राहतात ना तर त्या खाताना ना वडापाव खाताना एवढ्या सुंदर लागतात. तर पूर्ण स्मॅश करायचा नाही आहे, लहान आकारात अशा बटाट्याच्या फोडी ठेवायच्या आहेत. आता बघा मी एक कप इतकं बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ चाळून नाही घ्यायचं, नेहमी चाळून घ्यायचं, कारण बेसन पीठ छान असं मोकळं करून घेतलं ना तर पीठ देखील छान फेटलं जातं. आता त्याच कपाने मी अजून अर्धा कप इतकं बेसन पीठ घेतलं आहे. बघा पाच बटाट्यांसाठी दीड कप इतकं मी बेसन पीठ घेतले, म्हणजे तुम्ही जर वाटी घेतली तुमच्या घरातली तरी चालेल. बघा ह्या कपाने मी मेजरमेंट घेतलेलं आहे, तुम्ही घरातले कोणतेही कोणतंही भांडं किंवा वाटी घेऊ शकता. त्यानंतर बघा इथे खाण्याचा सोडा मी घालत आहे. तर खाण्याचा सोडा आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ थोडंच घाला, पिठाला काही जास्त मीठ लागत नाही, तर योग्य प्रमाणात मीठ घाला चवीनुसार. एक मोठा चमचा मी इथे ओवा घेतलाय, मस्त असं हातावर रगडून टाकायचं आहे. बघा रगडून टाकल्या टाकल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. आता हे सगळे कोरडे जिन्नस आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात आणि त्यानंतर ज्या आपण कपाने पीठ घेतलेलं त्याच कपाने पाणी घ्यायचे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल बघा किती पाणी लागतं. तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर एक कप पाणी घेतलंय, त्यातलं निम्मं पाणी आपण यामध्ये मिक्स केलंय. आता व्यवस्थित असं पीठ आपण फेटून घेऊया. बघा छान असं पीठ फेटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ट्रिक आवडत असतील, व्हिडिओ आवडत असेल ना तर खरोखर प्लीज एक लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करा की पटकन चॅनल सबस्क्राईब करा, कारण एवढी सुंदर रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आता बघा पुन्हा एकदा आपण पाणी ॲड केलेलं आहे आणि छान असं पीठ फेटून घेतोय. आता मी जे हे पीठ वापरते ना ते घरगुती पीठ आहे आमचं, त्यामुळे ते असं रवाळ आहे, फार असं बारीक पेस्ट नाही आहे. तर तुमचं जरी विकतचं असेल तरी काहीच हरकत नाही, परंतु अशाच प्रकारे फेटून घ्या. आता बघा थोडं थोडं पाणी करून मी छान पीठ फेटून घेतलेलं आहे. तर एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालून पीठ फेटल्यामुळे काय होतं, पिठाच्या गुठळ्या राहत नाहीत आणि छान असं बघा पीठ एकजीव होतं. आता हे आपण झाकण ठेवून झाकून ठेवूया मुरण्यासाठी. तोपर्यंत आता आपण बटाट्याचे छान असे वडे तयार करून घेऊयात. तर पाण्याचं प्रमाण बघायला गेलं तर अजून आपण पुढे थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, तर ते तुम्हाला पुढे किती पाणी लागलं ते सांगते. तर आता एका मुठीत बसेल इतका मी वडा घेतला आहे. बघा छान मीडियम साईजचे मी वडे करत आहे, जास्त मोठेही नाहीत आणि जास्त बारीक नाही बारीकही नाही. तर बॉम्बे वडा अशाच प्रकारचा असतो. तर बघा मी असा गोल आकारात मस्त वडा तयार करून घेतलेला आहे.
आता तुम्हाला जर चपटे वडे हवे असतील तर बघा अशा प्रकारे अगोदर गोल करून घ्यायचा छान आणि नंतर हलक्या हाताने थोडंसं असं फिरवून प्रेस करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे चपट्या आकारात वडा तयार होईल. तुम्ही पाहू शकाल वड्याला कलर देखील बघा किती सुंदर आलेला आहे. ते चिली फ्लेक्स आणि बटाटा वडा अगदी अप्रतिम दिसतोय. दिसण्याबरोबरच चवीला पण भन्नाटच लागतो बरं का. तर बघा पाच बटाट्यांचे इथं बारा वडे तयार झालेले आहेत. फक्त एक जो आहे तो छोट्या आकाराचा झाला आहे, बाकी सगळे सेम आकारात बारा वडे झालेले आहेत. गॅसवर आता कढई ठेवली, कढईमध्ये तेल आपण तापाय ठेवलंय. सगळ्यात अगोदर मिरच्या तळून घ्यायच्या. असं का, तर आपण जे वड्यासाठी तेल वापरतोय ना तळण्याचं, ते छान असं थोडं तिखटसर होतं. तर सगळ्यात अगोदर मिरच्या तळून घ्यायच्या. मिरच्या छान तळल्या की छान असं तेल नितळून आपण ह्या बाजूला काढून घेऊयात. आता बघा इथे मिरच्या आपण बाजूला काढून घेतलेल्या आहेत. लगेच त्याच्यावर मीठ भुरभुरायचं, कारण तेव्हाच त्या मिरच्यांना टेस्ट येते. आता आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता हे पीठ बघूयात आपण. तर आता थोड्या वेळ दहा मिनटं असं बाजूला ठेवल्यामुळे घट्टसर झालंय बघा पीठ. तर इथे आपण पुन्हा एकदा पाणी घेत आहोत. आता बरोबर आहे ना, दीड कप बेसन पीठ घेतलेलं तर सव्वा कप इतकं पाणी लागलेलं आहे आपल्याला. थोडंसंच पाणी शिल्लक आहे, पण सव्वा कप इतकं पाणी लागलेलं आहे. आता बघा वडे आपण एक एक छान असे तळून घेणार आहोत. आता हा गोल आहे तर आपण थोडासा प्रेस करूया, कारण बॉम्बे वडा असा चपटाच असतो. तर तुम्हाला जर गोल आवडत असतील तर गोलसुद्धा तुम्ही करू शकता, परंतु आमच्या घरात लहान मुलं आहेत त्यांना असे चपटेच वडे आवडतात. तर आता एक एक वडा मी सोडून घेते बघा. वडा पिठामध्ये टाकल्यानंतर दोन्ही साईडनी व्यवस्थित घोळवून घ्यायचा आणि मस्त असं बघा तेलामध्ये सोडायचं आहे. तर फार काही अवघड नाही आहे, अगदी तुम्ही चमच्याने टाकलात ना तरी पण मस्त असा वडा सुटला जातो. आता जेव्हा आपण वडे टाकतो तेव्हापासून तर छान वडे तळेपर्यंत गॅस स्लो टू मीडियम फ्लेमवरच ठेवायचा, मोठा गॅस अजिबात करायचा नाही. याचं कारण असं, जर तुम्ही मोठा गॅस ठेवला ना तर ते वड्याचं पीठ देखील फुलणार नाही आणि आतून वडा कच्चाच राहील, वरून भाजल्यासारखा वाटेल परंतु आतून कच्चाच राहील आणि जो खमंग अशी चव असते ना वड्याला ती येणार नाही. तर त्यासाठी आपण बारीक गॅसवर अगोदर छान वडे तळून घ्यायचे आहेत बघा. कस की अतिशय सुंदर असे वडे झालेत, तुम्ही पाहू शकाल, अगदी गाड्यावर मिळतात ना तसेच. आता मी बारीकच गॅस ठेवला आहे, बारीक गॅसवरच हे व्यवस्थित तळून घ्यायचे. आता हे कडेला जे पीठ होतं त्याचे छोटे छोटे जे भजीसारखे तळलेले ते मी काढून घेतलेले आहेत. तुम्हाला जर ना वडापावची चटणी कशी करायची माहीत नसेल तर ती माझ्या यूट्यूब चॅनलवर मी अगोदर दोन वडापावचे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही वडापावची चटणी कशी करायची ते पाहू शकता.
आता आपले वडे छान असे तळलेले आहेत. आता व्यवस्थित तेल नितळून आपण हे वडे काढून घेणार आहोत. तर जेव्हा आपण वडे काढतो ना तेव्हा गॅस फास्ट किंवा मीडियम फ्लेमवर ठेवा, स्लो ठेवू नका, नाहीतर वड्यांमध्ये खूप सारं तेल राहतं. तर तुम्ही पाहू शकाल अजिबात तेलकट नाही आणि सुंदर असे जसे गाड्यावर मिळतात ना अगदी तसेच वडे आपले तयार झालेले आहेत. किती दिसायला देखील सुंदर आणि चवीला तर भन्नाटच झालेत. तर अशाच प्रकारे चला दुसऱ्या बॅचमध्ये देखील आपण वडे तळून घेऊयात. तर बघा अशा प्रकारे एक एक वडे सोडलेले आहेत. जेवढे कढईत बसतील ना तेवढेच वडे यामध्ये टाकायचे आहे, जास्त गर्दी करू नका. तर तर दुसऱ्या बॅचमधील देखील बघा तुम्ही वडे अतिशय सुंदर असे झालेले आहेत. कलर पण किती सुंदर आला आहे बघा. तर कसा वाटला वडापाव नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. अतिशय सुंदर जसा गाड्यावर मिळतो ना अगदी त्याच चवीचा, त्याच्यापेक्षाही भन्नाट चव येते. तर मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून हा वडापाव नक्की करून बघा. आणि जर काही शंका असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही शंका तुमच्या विचारा, मी त्याची उत्तरं नक्की देईल. तर खूप सुंदर आणि घरच्या घरी मस्त असा वडापाव आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर प्लीज चॅनलवर भेट देत जावा. आपल्या चॅनलवर नवीन रोज एक व्हिडिओ पडत असतो. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.